मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे जे घराला अर्थिंग देतो आपण, करंट वगैरे लीक झाला तर अर्थिंग असते त्यासाठी, तर ती द्यायची प्रोसिजर बघा कशा प्रकारे सांगतोय आता तुम्ही बघा. ही प्लेट असली विकत आणायला लागते. कसली प्लेट म्हणते त्याला?
बिडाची बिडाची.
बिडाची. मित्रांनो, इलेक्ट्रिकल दुकानात गेला आणि तिथं अर्थिंग प्लेट मागितली की तुम्हाला प्लेट भेटून जाईल. बिडातनं करंट पास होतो का पण वायरमधनं होणार आहे?
वायरिंगमधनं जमिनीत जाणार प्लेटच्या मार्फत.
बीड फक्त
आहे.
उभी ठेवायची हळूहळू. अरे वायरच तुटली. मित्रांनो, हे अर्थिंग देऊन झाल्यावर अर्थिंग चेक कशी करायची ते पण आम्ही दाखवणार आहे. नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. एक खड्डा खांदून घेतला तर घेतलाय साधारण दीड फुटाचा, त्याला वायर लावली अशा प्रकारे बघा. आणि ते प्लेट अर्थिंग प्लेट म्हटली कुठल्या दुकानात गेला आणि अर्थिंग प्लेट म्हणली की अर्थिंग प्लेट देतात. अर्थिंग प्लेट झाली की अशा प्रकारे त्याला बघा जॉईंट दिलाय. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला मीठ लागते, तीन किलो मीठ लागते, अजून कोळसा लागतोय, कोळसा घेऊन येतो तुम्ही. मित्रांनो, जॉईंट बघा कसा दिलाय, खाली एक जॉईंट दिलाय, वर एक जॉईंट दिलाय अशा प्रकारे. पहिल्यांदा मीठ टाकून घ्यायचंय. इटाचं तुकडं, इटाचे तुकडं करायचे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे कोळसा एक लागतोय. मित्रांनो, जर तुम्हाला अर्थिंग द्यायची असेल तर तुम्हाला आधी सगळ्या घरामध्ये अर्थिंग वायर सप्लाय द्यावा लागतो. ईट काय होती, पाणी धरून ठेवते.
युट्यूब बघितलं असेल.
यूट्यूबलाच टाकू. का अर्थिंग कशासाठी देतो तो? हो इलेक्ट्रिशियन साहेब,
लिकेज करंट पासून शॉक लागू नये म्हणून
जर करंट लिकेज असला तर डायरेक्ट अर्थमध्ये जा.
जमिनीत जाण्यासाठी.
बघा कसं आहे
म्हणजे इथं.
मित्रांनो, आपल्या घरात तीन वायर असतात, एक फेज, एक न्यूट्रल आणि एक अर्थिंग. जे तिसरा पॉईंट असतो बघा वरती मोठ्या मोठ्या याला असतं, वॉशिंग मशीन, फ्रीजला वगैरे, तर ते तिसरा जो पॉईंट असतो त्यात अर्थिंग असते. त्यातनं जर करंट लीक झाला तर डायरेक्ट जमिनीत जावा, शॉक बसू नये म्हणून. हम्म? पाणी बिणी वाचायला लागतं की झालं.
वाटायचं.
मित्रांनो शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. अर्थिंग चेक करी कशी करायची ते शेवटी सांगितलेलं आहे, नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. मित्रांनो आम्ही केलं त्याप्रमाणे तुम्ही बघितलं असेल, पहिल्यांदा प्लेट लावली, नंतर मीठ टाकलं, नंतर त्याच्यावर कोळसा टाकला, नंतर न विटाचे तुकडे टाकले. अशा प्रकारे करून तुम्हाला दोन तीन लेअरमध्ये हे खड्डा भरून टाकायचा. हे काय चाललंय मित्रांनो तुम्हाला काय कळत नसेल, मला बी कळा नाही. आता गत झाल्या बघूया नक्की काय होतंय. पाणी टाकायला काय
हम्म.
खालीच जायना, आधीच रवाय पाहिजे होते बहुतेक.
बाद झाली. पाणी
पाणी आणू ना
हम्म.
मित्रांनो. पहिल्या वेळेस पाणी ओतताना फुल पाणी ओतायचं, सगळं आतपर्यंत प्लेटपर्यंत सगळं ओलं झालं पाहिजे. असे दोन हांडे आम्ही ते ओतले, तर दोन हांडे पण असे बसून गेले आरामशीर.
सगळं पाणी वाढून घेतलं.
आता आपल्या अर्थिंगचं काम झालेलं आहे. आता आतमध्ये आपण बघूया अर्थिंग
इथं जर कोणाला करंट बिरंट बसणार नाही.
चेक करूया नक्की काम करते काय.
नाही नाही.
चेक कशी करायची आपली प्रॉपरली झाली का बघू शकता.
टेस्टर लागत नाही. आता एक बटन टाकलं तेव्हा लाईट लागायला लागली याच्यात. म्हणजे हा फेज आहे. आता सिम्पली आपल्याला बटन बंद करायचं आहे. एक फेजमध्ये द्यायचं आहे आणि दुसरं अर्थिंग. आता हो का, अर्थिंग बंद नाही सध्या. बटन बंद केलं की बंद, चालू केलं की चालू. अशा प्रकारे अर्थिंग ओके मध्ये झालेले आहे, तुम्ही बघू शकता. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. मित्रांनो, व्हिडिओमध्ये काय चुकीचं झालं असेल तर ते कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा.